KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कष्टकऱ्यांना माणूस म्हणून जगता यावे यासाठीच हमाल माथाडी. राजकुमार घायाळ. मुरूम येथे हमाल माथाडीचे मेळावा संपन्न. मुरूम तारीख अठरा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती प्रांगणात दिनांक अठरा वार रविवार रोजी हमाल माथाडी संघटनेचा मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना हमाल माथाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजकुमार घायाळ म्हणाले, राज्यातील कष्टकरी माणसांना माणूस म्हणून जगता यावे, माणूस म्हणून त्यांच्याशी वागणूक व्हावी यासाठीच हमाल माथाडी संघटना बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली कार्य करीत असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. यावेळी शिवाजी दुधबाते, गुलाब क्षीरसागर, नामदेव गायकवाड, सुरेश रणसुरे, चंद्रकांत गायकवाड, झुंबरबाई सीतापुरे, सोजरबाई गायकवाड आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाला. पुढे बोलताना घायाळ म्हणाले, या मुरुम शहराने बत्तीस वर्षापूर्वी संघटनेला एक कार्यकर्ता दिला होता असे सांगून त्यांनी पत्रकार तथा जिल्हा सेक्रेटरी हमाल माथाडी कैलासवासी शिवाजी जगताप यांच्या आठवणींना उजाळा दिला. अनेक संघटना व्यवसाय स्वरूपात कार्यरत आहेत, मात्र हमाल माथाडी संघटना कष्टकरी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी गेले सत्तर वर्षापासून लढत असल्याचे त्यांनी सांगत हमाल कामगारांच्या विकासात्मक धोरणासाठी मार्गदर्शन केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार किरण गायकवाड यांनी मानले. संजय शेंडगे, राजेंद्र सुरवसे, आतिश इंगळे, सिद्धराम हावळे, धोंडीबा शिंदे, नरसिंग मंडले, संतोष सरवदे, श्याम भोकले, जगन्नाथ देडे आदींनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला.
सारेजण खूप मोठ्या उत्सुकतेने ह्या मेळाव्याची आपण सगळ्यांनी तयारी केली. मी प्रथमतः आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं की गेल्या बत्तीस वर्षानंतर मी मुरुम ह्या शहरामध्ये आलो. बत्तीस वर्षापूर्वी मी या शहरात तीन दिवसाच्या मुक्कामासाठी होतो. त्यावेळेस आमचे सहकारी शिवाजी जगताप या ठिकाणी आपल्या संघटनेचं काम करायचे. परंड्याहून रामभाऊ यादव, तुळजापूरचे एक कार्यकर्ते, मी जरा नाव विसरलो त्यांचं, आणि बाकी कळंब, एवढे या ठिकाणी आपले साधारणतः संघटनेची केंद्र काम करायची. याशिवाय उस्मानाबादला आपली काही मित्रमंडळी काम करायची आणि मधल्या काळामध्ये संघटनेचं जे काही एक चांगली ताकद बसतं रे दादा, संघटनेची ताकद जिल्ह्यामध्ये आपण उभी केली, पण नंतरच्या काळामध्ये या संघटनेला जिल्हा स्तरावर एक प्रभावी नेतृत्व निर्माण करण्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं यश आलेलं नाही.
काय असतं की जिल्ह्यात एखादा माणूस सक्रियपणे जर ह्या चळवळीत जर आला तर त्या जिल्ह्यातल्या कामगारांचं बऱ्यापैकी चळवळ पुढे नेता येते, त्यांचं आयुष्य बदलता येतं. मला असं वाटतं की मला ह्या मुरुम शहराने तीस बत्तीस वर्षापूर्वी शिवाजीसारखा एक कार्यकर्ता या जिल्ह्याला दिला, त्याच पद्धतीने जर पुन्हा एकदा जर या शहरामधून या जिल्ह्यासाठी काम करणारा जर कार्यकर्ता मिळाला तर मला असं वाटतं की पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपली संघटना पुन्हा नव्याने उभी राहील. तर गंमत अशी आहे की काळ बदलला तसं संघटना बदलत गेल्या, संघटनेकडे व्यवसाय म्हणून बघणाऱ्यांची संख्या वाढली, पण आपल्या संघटनेमध्ये आणि इतरांच्या संघटनामध्ये बेसिक आणि मुळातला फरक असा आहे, आपली संघटना माणस आपल्या माणसाला माणूस बनवण्यासाठी आपण उभी केलेली आहे आणि इतर संघटना हे व्यावसायिक पद्धतीने चालतात. इथं तिथं माणूस उभा राहील की नाही माहीत नाही, पण आपल्या महामंडळाने संपूर्ण राज्यामध्ये हमाल कष्टकरी वर्गाला माणूस म्हणून उभं करण्याचा जो प्रयत्न गेल्या सत्तर वर्षामध्ये केला आणि त्यामधूनच जागोजागच्या हमालांच्या संघटना उभ्या राहिल्या. त्या संघटना उभ्या करण्यासाठी डॉक्टर बाबा आढाव यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली पुण्यामधून सुरुवात केली. तशी कामगार हमाल मापाडी संघटनांची सुरुवात धुळ्यातनं झाली. आपले जुने महामंडळाचे उपाध्यक्ष लिंबादादा खताळ यांनी धुळ्यामध्ये एकोणीसशे सेहेचाळीस साली म्हणजे स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर एक वर्ष हमाल मापाड्यांची संघटना उभी राहिली. ज्या ठिकाणी संघटना चांगल्या उभ्या राहिल्या तिथं कामगारांचं आयुष्य बदललं, जिथं संघटना नीट उभ्या राहिल्या नाही त्यांचं आयुष्य अजून बदललेलं नाही पाहिजे तसं. मजुरी वाढली का तर शंभर टक्के वाढली, पण माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी असायला पाहिजेत त्या निर्माण करण्यामध्ये तिथल्या संघटनांना यश नाही आलं, कारण माणसं एकमेकाशी संशयाने बघतात आणि ज्या ज्या केंद्रामध्ये एकमेकाशी संशयाने बघितलं जातं तिथं संघटना उभी करणं अवघड जातं. हे नीट पहिल्यांदा लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला विश्वास टाकायला शिकलं पाहिजे आपल्या माणसावर पहिल्यांदा. मग आपल्यामध्ये काम करणारा माणूस जर चुकला तर माणूस बदलता येतो, पण संघटनेचं काम कोलमडता कामा नये अशा प्रकारची भावना आपल्याला ठेवली पाहिजे. म्हणजे उद्या तुम्ही एखाद्या व्यक्तीला आपलं अध्यक्ष केलं, अध्यक्ष चुकला म्हणून संघटना बदलायची नाही, तर संघटनेचा अध्यक्ष जर चुकला तर अध्यक्ष बदलून संघटना कायम ठेवू. पण नेमकं गडबड काय झाली, आपण संघटनेचा माणूस अध्यक्ष चुकला की संघटनाच मोडकळीस आणतो, असं कधी करू नका. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये संघटना मोडकळीस येण्याचं मूळ कारण इथल्या माणसं जर चुकले तर त्याच्या जागेवर दुसरा माणूस सगळ्यांनी एकत्र बसायचं, समजुतीने दुसरा माणूस निवडायचा आणि आपलं कामकाज पुढे न्यायचं. असं जर केलं असतं तर मला असं वाटतं की इथल्याही संघटना तितक्याच मजबूत झालेल्या दिसल्या असत्या.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.